यानंतर मानाचा असा पुरस्कार Ratnagiri reel spardha दोन हजार पंचवीस, ज्याने प्रथम क्रमांकावर या एकशे बत्तीस स्पर्धकांमधून आपलं नाव कोरलंय, हा आपला सर्वांचा लाडका
तर मी आज तुम्हाला शब्द देतो की माझ्यापेक्षा चांगलं काम करणारा, माझ्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्याला, रत्नागिरी तालुक्याला, माझ्या कोकणाला पुढे नेणारा जर कोण जन्माला आला तर त्याच्यासाठी माझी खुर्ची देखील मी सोडायला तयार आहे. हे माझं वाक्य रील.
अरे अरे ही आपली भाषा वलवावी तशी बोलते म्हणून गावोगावी बदलते. अरे उगाचच नाही त्या मंडणगडापासून ते राजापुरापर्यंत वेगवेगळी भाषा बोलली जाते.
सर्वोत्कृष्ट अभिनेता Ratnagiri reel spardha दोन हजार पंचवीस प्रथमेश पवार. या विजेत्या स्पर्धकांना नामांकन नोटीस देऊन कृपया पुढे येऊन बसायचं आहे का?
नाही. का उचलतोयस हे पाऊल? मी संपलो तर सगळ्या अडचणी सुद्धा संपतील. अशा कोणत्या अडचणी आहेत ज्याचं उत्तर आत्महत्या आहे?
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो, आज आहे रविवार आणि जवळजवळ आहेत ना एक महिन्याभरापूर्वी आपल्या रत्नागिरी जिल्हा मर्यादित काय समजले पेजतर्फे आहेत ना रील स्पर्धा ठेवण्यात आलेली होती आणि माझा भाव प्रणय पाटील तर आणि त्याची टीम तर यांनी सर्व ह्या ऑर्गनाईज केलेली होती ही स्पर्धा आणि खूप मेहनत घेत होते जवळजवळ दोन महिना ह्या स्पर्धेसाठी. खरोखर मी बघितलं जवळ ना की किती सारे कष्ट लागलेत सर्वांका जमवण्यासाठी, सर्व आर्थिक बाजू सांभाळण्यासाठी, सर्व गोष्टी आहेत ना खूप म्हणजे अतिशय प्रयत्नपूर्वक आणि त्याच्यासाठी खूप कष्ट लागले सर्व टीमचे. तर आणि ती स्पर्धा आता शेवटच्या टप्प्यात येऊन आज ठेपलेली आहे आणि आज त्या स्पर्धेचा निकाल असणार आहे. तीन तारीख आज आहे, तीन ऑगस्ट तीन वाजता Ambar hall T R P या ठिकाणी निकाल आहे. आणि ह्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी सन्माननीय उदय सामंत साहेब येणार आहेत आणि त्यांच्या हातचे ह्यो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असणार आहे. तर बघूया मित्र हो, पहिल्या वहिल्या रत्नागिरी जिल्ह्यातील ह्या रत्नागिरी जिल्हा मर्यादित रील स्पर्धेमध्ये कोण मानकरी ठरणार आहेत ते एक दोन तीन आणि त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ दोन आहेत आणि खूप सारी अजून बक्षीस आहेत, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आहेत. जे कंटेंट क्रिएटर या स्पर्धेत भाग घेणार आहेत तर त्यांनासुद्धा प्रशस्तीपत्रक वगैरे देण्यात येणार आहे आणि अशा प्रकारे एकदम चांगली अशी उत्तम सुविधा करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. तर बघूया मित्र, आता आपण जाऊया त्या ठिकाणी आणि पाहूया कोणाचे नंबर आलेले आहेत. तर तुम्ही माझ्याबरोबर शेवटपर्यंत बनून राहा. आपण आता मित्र हो पोहोचलेले आहोत, हे बघा अंबर मंगल कार्यालय या ठिकाणी आणि इकडे आता हळूहळू सर्वजण एक एक क्रिएटर्स येत आहेत.
तर मित्र हो, आता कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होईल. या ठिकाणी मी आणि संदेश दादा
नमस्कार नमस्कार.
इथे आता आम्ही स्वागतासाठी उभे आहोत. जे जे कंटेंट क्रिएटर येणार आहेत रत्नागिरी जिल्ह्यातून त्यांच्या, आणि बऱ्यापैकी आलेले आहेत. आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि खूप चांगली उपस्थिती लाभली आहे ना, जास्त.
हा, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी पार्टिसिपेंट्स पण आहेत, त्याचबरोबर इतर हौशी लोक पण आले आहेत.
हां बरोबर,
सो आपल्या रत्नागिरीसाठी किंवा आपल्या रत्नागिरीसाठी असं काहीतरी वेगळं व्यासपीठ तयार होतं एवढं मात्र वाटतं.
नक्की. आणि <laughs> बरोबर,
आणि आम्ही तर युट्यूबवर असतोच, छोट्या छोट्या रील पण असतात. सो आम्हाला देखील त्यांच्याकडून काहीतरी नवीन माहिती शिकायला मिळेल किंवा माहिती मिळेल.
शिकायला महा माहिती मिळेल.
सो आम्ही त्या हिशोबाने आलोय आणि मोस्ट welcome आपल्या रत्नागिरीसाठी एवढा प्रचार प्रसार होईल आणि कुठेतरी त्याचं एक आउटपुट चांगलं निघेल.
येस, आणि बरोबर. आणि आपल्याला काय समजले, काय बोलशील त्यांच्याबद्दल, म्हणजे प्रणय आणि त्यांची टीम सर्व?
मग अरे भारी, म्हणजे त्या मुलाने एवढी मेहनत घेतली आहे ना, जबरदस्त. म्हणजे रील कॉम्पिटिशन घेण्यासाठी आहे ना, म्हणजे काय काय मेहनत करावी लागते. कोणी उठला सुटला आज तालुक्यात होत आहेत, कुठल्या ब्रँडच्या होत आहेत, पण अखंड रत्नागिरीसाठी आणि रत्नागिरीच्या नावाने ही रत्नागिरीत होणारी पहिल्या सर्वात मोठी रील कॉम्पिटिशन आहे असं मला वाटतं.
बर, reels competition.
सो नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रणय पाटीलला शुभेच्छा देईन बाबा की हे उत्तराउत्तर ही दरवर्षी ही कॉम्पिटिशन व्हावी आणि आपल्या रत्नागिरीत तेवढं पोटॅन्शियल आहे, तेवढी म्हणतात ना एक एक कला आहे त्या पोरांमध्ये, ती कुठे त्यांना त्यांना व्यासपीठ देण्याचं गरजेचं होतं आणि ते खरं तर प्रणयच्या माध्यमातून होत आहे.
बरोबर, हो बरोबर
हे खरंच खूप भारी वाटतंय, जबरदस्त.
बरोबर. तर काय समजली ह्या पूर्ण टीम <laughs> या पूर्ण टीमला आहेत ना, खरोखर खूप खूप धन्यवाद की त्यांच्यामुळे हे सर्व शक्य होत आहे.
काय समजली.
देवकृपेच्या भूसमुद्रा भूसमुद्रा वरद विनायक करुणाकारा करुणाकारा अवघी विघ्ने शरणी तुझी.
मनाचा आवरे कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचं गाव रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचं गाव रे.
वा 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 वा.
दरबार अगदी कचकची. हा मला सगळ्यांना म्हणजे एवढा मोठा परमान घातला. ठीक आहे ठीक आहे परवान्या. बरं मला सांग, तुला इथे यायला उशीर का बरं झाला?
महाराज मला कुठे शूटिंग आहे, शूटिंग आहे, शूटिंग आहे.
का बरं उशीर केला प्रश्न
महाराज काय सांगू?
काय पण सांग मला, तुला लोकांना पटेल असं सांग.
लालपोल केली ना, हीच ती भाषा मारली हो.
टाका अजून मुलांना इंग्रजी शाळेत टाका. तसंही मराठी शाळा आता बंद पडल्यातच. आणि आता मराठी भाषेचा जीव घेताव काय? जीव घेताव? अरे अरे ही आपली भाषा वलवावी तशी बोलते म्हणून गावोगावी बदलते. अरे उगाचच नाही त्या मंडणगडापासून ते राजापुरापर्यंत वेगवेगळी भाषा बोलली जाते. अरे ही आपली भाषा शैली आहे रे. अरे ही आपली बारा बारा कोसावर बदलणारी भाषा आहे, ती मरत चालली रे. अरे कसला तुमचा म्हणजे चांगलं कपडं घातलं म्हणजे तो स्टँडर्ड, चांगला शुद्ध बोलला म्हणजे स्टँडर्ड, इंग्लिश इंग्रजी बोलला म्हणजे स्टँडर्ड. आणि आम्ही आमच्या भाषा बोलतो तो गावठी काय? म्हणजे आम्ही आमच्या बोली भाषा बोलणारा माणूस हा गावठी. तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा, तुमचे विचार स्टँडर्ड ठेवा. अरे माणसाने या मुखवट्याच्या जगात मुखवटा काढून जगायला शिका रे, मुखवटा काढून जगायला शिका. वा.
वा वा परधान्या वा. मंडळी, आपण पाहिलंच असाल की मराठी भाषेचा गोडवा या ठिकाणी किती अप्रतिमरित्या सादरीकरण केलं. मराठी भाषा, आज मराठी माणूस जिथे जाईल तिथे आपला झेंडा मोठ्या अभिमानाने फडकवत असतो. मग देश असो विदेश असो, ज्या मातीमध्ये जाईल त्या मातीमध्ये मराठी माणूस मोठ्या अभिमानाने आपला मराठीचा झेंडा फडकवतो. आणि म्हणूनच कवी कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठीचा लावा लल्लाटास टिळा, हिच्या संगे जागतील दऱ्या खोऱ्यातील शिळा.
मार्लेश्वर, धूतपापेश्वर, रामेश्वर मंदिर खंय आहेत रे?
कोकण रत्नागिरीमध्ये.
मग हे पण बरोबर.
आई आई, पुढे काय लिहू?
अजून भरपूर काय आहे सांगता ये थांब. पूर्णगड किल्लो, भगवती किल्लो आणि शिवसृष्टी काय आहे रे साई?
कोकण रत्नागिरी.
मी शेंगा खाल्ल्या.
मला आलो त्या मातीतल्या तरुणांच्या मनात आत्महत्येचा विचार येणं हे आम्ही कदापि सहन करू शकत नाही. का उचलतोयस हे पाऊल?
मी संपलो तर सगळ्या अडचणी सुद्धा संपतील.
अशा कोणत्या अडचणी आहेत ज्याचं उत्तर आत्महत्या आहे?
मुंबईत नोकरीला गेलो, तिकडे एका मित्राने फसवलं.
सर्वात प्रथम महाराष्ट्राचे आमचे सर्वात लाडके कार्यसम्राट नामदार उदयजी सामंत, मराठी भाषा आणि उद्योग मंत्री यांचं प्रेमपूर्वक उचित सन्मान करतायत काही समजले होते अध्यक्ष प्रणय सुहास पाटील.
जोरदार टाळ्या.
या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे की रत्नागिरकर म्हणून आपण आपल्या भूमीचं देणं लागतो. मग आपल्याकडच्या भाषा, एकच जिल्हा मला दिसतो जो वर्सटाईल आहे सगळ्या बाबतीत. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना अजून माहीत नाही की जिल्ह्यामध्ये किती भाषा बोलल्या जातात. आपल्या जिल्ह्यातल्या प्रॉपर लोकांना माहिती नाही की आम्ही समुद्रकिनारी राहतो, मग सह्याद्रीच्या साईडला काय होतं, घेऊया जाणून. आणि त्यासाठीच ही रील स्पर्धा आयोजित केली गेली होती. सो मला एवढंच वाटतं रत्नागिरीकर म्हणून यापुढे या स्पर्धेचा मोटिव्ह एवढाच आहे मंडळी की याच्या पुढे आपण कुठल्या प्रांतातले आहोत हे मॅटर नाही करत, आपण सगळे रत्नागिरीकर आहोत हेच मॅटर केलं पाहिजे सगळ्यांसाठी.
दोन्ही परीक्षक मुळे, सावंत, प्रणय आणि त्याची सर्व टीम, सर्व स्पर्धेमध्ये भाग घेणारे स्पर्धक, बंधू आणि भगिनींनो, रील स्पर्धा काय असते मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितली. एखादी गोष्ट कमी वेळामध्ये सादरीकरण करून लोकांपर्यंत जर पोचायचं असेल तर या आधुनिक जगामध्ये रील्सला पर्याय नाही, हे देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथं बसल्यानंतर झाली. मी या सगळ्या मुलांचं मनापासून कौतुक राहुलजी एवढ्यासाठीच करतो की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विद्वत्ता आहे, पोटेन्शियल आहे, ह्याला आपण चांगल्या पद्धतीनं जर मार्ग दाखवला तर जगात सगळ्यात चांगल्या पद्धतीची यंत्रणा माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली तरुणाई उभी करू शकते, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आज काय समजलं, काय समजली, त्याच्यावर एक फोटो आहे सचिन काळेचा. सचिन काळेचाच आहे ना? आता येताना मी आणि बाबूशेठ त्याच्याशी इथे यायच्या अगोदर बोललो बोललो म्हणजे बाकी कशासाठी नाही, त्याची काळजी होती म्हणून बोललो की त्याचं सिलेक्शन चला हवा येऊ द्यामध्ये झालंय, त्याचं उद्या पहिल्यांदा शूटिंग आहे आणि पहिल्यांदा शूटिंग असताना त्याच्यावर काय दबाव आहे का, त्याला कुणी काय अडचण निर्माण केली का, ह्याच्यासाठी ज्यावेळी सचिनशी मी बोललो मला मनापासूनचा आनंद वाटला की एक कलाकार स्वतःच्या ताकदीवर ग्रामीण भागातला चला हवा येऊ द्यामध्ये कोणाच्याही वशिल्याशिवाय, कोणाच्याही वशिला नाही, त्या वशिल्याशिवाय रत्नागिरीचा मुलगा, रत्नागिरीचा सुपुत्र आज मीरा मीरा रोडला शूटिंगमध्ये व्यस्त आहे. मला असं वाटतं की हा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी भूमी आहे. आपण छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली भूमी आहे. आपण लोकमान्य टिळकांचं नाव घेतो, लोकमान्य टिळकांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेतो, स्वातंत्र्यवीर सावरकर तर बंदिवासामध्ये तेरा वर्ष या रत्नागिरीमध्ये होते. तेरा वर्ष या रत्नागिरीमध्ये राहून राष्ट्रप्रेम काय असतं हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अख्ख्या जगाला दाखवून दिलं. महर्षी कर्वेंचा उल्लेख झाला, विनोबा भावेंचा उल्लेख झाला, कान्होजी आंग्रेंचा देखील आपण सगळ्यांनी उल्लेख केला पाहिजे. ही दिग्गज मंडळी ही दिग्गज मंडळी आपल्या रत्नागिरीची होती आणि या रत्नागिरीनं नुसत्या देशाला नाही तर जगाला आदर्श देण्या एवढी ताकद या रत्नागिरीनं इतिहास कालामध्ये निर्माण केलेली होती. रत्नागिरी जिल्ह्याचं पर्यटन तर आहेच, रत्नागिरी जिल्ह्याला एक वेगळा शैक्षणिक वारसा देखील आहे, रत्नागिरी जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा आहे. सांस्कृतिक वारसा देखील आपला किती ताकदीचा आहे हे देखील तुम्ही जगासमोर नेलं पाहिजे. आज तुम्हाला माहीत असेल काशीनाथ घाणेकर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, शंकर घाणेकर रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, रमेश भाटकर रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. आपल्याकडे एवढी मोठमोठी दिग्गज मंडळी जे कलाकार म्हणून काम करतायत ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातली आहेत. आणि म्हणून या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रचंड पद्धतीची ताकद आहे, प्रचंड पद्धतीची विद्वत्ता आहे. ही जर आपण रील्सच्या माध्यमातून जगासमोर नेतोय तर ह्याच्या एवढं दुसरं प्रणय कौतुक कुठचं असू शकत नाही. आज मी प्रणयला बघितल्यानंतर प्रणयने जर मला सांगितलं असतं तर मी देखील असाच ड्रेस घालून आलो असतो. काय काय म्हणतात त्याला, जोधपुरी, हा, मला देखील घालायची संधी मिळाली असती. पण त्याच्या कपड्यापेक्षा त्याचे विचार किती महत्त्वाचे आहेत हे इथं आल्यानंतर मी कळ मला कळलं. मला घाबरत घाबरत म्हणाला होता, साहेब मला स्पर्धा घ्यायची आहे. मी त्याला सांगितलं की मी कोणासाठी साहेब नाही, साहेब इंग्रजांबरोबर निघून गेले, मी तुझा मित्र उदय सामंत आहे आणि तुझ्या मागं वाटेल ती ताकद उभी करायला माझी तयारी आहे, शेवटी तू रत्नागिरीचा आहेस. आणि हीच पिढी पुढे आली पाहिजे, याच पिढीनं आता बाकीची बाकीची देखील नेतृत्व केली पाहिजे. राजकारणामध्ये देखील तुम्ही आलं पाहिजे. फक्त राजकारण करताना माझा मतदारसंघ सोडून करा, बाकी ठिकाणी करा, नंतर मी बघतो पंचवीस तीस वर्षांना कोणाला उभं करायचं ते, पण राजकारणामध्ये देखील चांगली पिढी आली पाहिजे या विचाराचा मी आहे. उद्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या जागेवर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारा तरुण सहकारी जर येणार असेल तर मी आज तुम्हाला शब्द देतो की माझ्यापेक्षा चांगलं काम करणारा, माझ्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्याला, रत्नागिरी तालुक्याला, माझ्या कोकणाला पुढे नेणारा जर कोण जन्माला आला तर त्याच्यासाठी माझी खुर्ची देखील मी सोडायला तयार आहे. हे माझं वाक्य रील्समध्ये रेकॉर्ड करून ठेवा.
रील स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला सुरुवात करतोय. या रील स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट अभिनेता, बेबी प्लीज,
काय समजल्यू प्रस्तुत Ratnagiri reel spardha सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि नामांकनं आहेत रोशन चाचे, कोकणी कार्टी, प्रथमेश पवार, शुभम आमरे, अस्खलित नमुने आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेता Ratnagiri reel spardha दोन हजार पंचवीस प्रथमेश पवार.
ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळते त्यांनी कृपया पुढे येऊन बसायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस. ज्या विजेत्या स्पर्धकांना नामांकन मिळणार आहे त्यांनी कृपया पुढील खुर्चीवर स्थानापन्न व्हायचं आहे. प्रथमेश पवार सर्वोत्कृष्ट अभिनेता. यानंतर रत्नागिरी रील्स दोन हजार पंचवीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री. एबी प्लीज.
काय समजली प्रस्तुत रत्नागिरी रील स्पर्धा बक्षीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि नामांकन आहेत रंजना मोरे, शांभवी सुतार, स्नेहा किंदळेकर, साईका म्हस्कर, रिया साळुंखे, कोकणी ठेकेदार आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे.
सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सौभाग्यवती रंजनाजी मोरे. रत्नागिरी रील्स दोन हजार पंचवीस सर्वोत्कृष्ट अभिनेत्री सौभाग्यवती रंजनाजी मोरे. यानंतर रत्नागिरी जिल्ह्याची आन बान आणि शान, प्रथम, द्वितीय आणि तृतीय हे क्रमांक डिक्लेअर करतोय. रत्नागिरी रील स्पर्धा तृतीय क्रमांक, एनी गेस? कोकणी कार्डी, रोख रुपये दहा हजार, सन्मान चिन्ह आणि आकर्षक असे प्रमाणपत्र.
काय समजली प्रस्तुत Ratnagiri reel spardha दोन हजार पंचवीस मधलं द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालंय प्रथमेश पवार यांना. जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रथमेश पवार आणि त्याच्या टीमचं स्वागत करूया.
यानंतर मानाचा असा पुरस्कार रत्नागिरी रील स्पर्धा दोन हजार पंचवीस, ज्याने प्रथम क्रमांकावर या एकशे बत्तीस स्पर्धकांमधून आपलं नाव कोरलंय, हा आपला सर्वांचा लाडका शुभम आंबे. रोख रुपये वीस हजार, आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र. Shubham Ambe, Ratnagiri star, Ratnagiri reel star Shubham Ambe. Omkar Gurav याला सन्मानित करताय. सर्वात आवडलेली रील ओंकार गुरव याला सन्मानित करतायत काय समाज अध्यक्ष प्रणय सुहास.
तर मित्र हो, ही बघा, ही सर्व आपली टीम आहे काय समाज लिवची, ज्यांच्यामुळे ही सर्व स्पर्धा यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तर सर्वांचं खूप सारं कौतुक या ठिकाणी आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्र हो, कार्यक्रम आटपलेला आहे. कसा आला कार्यक्रम?
मस्त आहे, एकदम छान.
इकडे आहेत ना आपले युट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत. तर केव्हापासून बघता साधारण तुम्ही? म्हणजे पाच सहा वर्ष, म्हणजे पाच वर्ष, म्हणजे पाच वर्ष आपले जवळजवळ चार ते पाच वर्ष आपले युट्यूब चॅनलला झालेले आहेत.
मला झाली पाच सहा वर्ष.
तेव्हापासून आपले फॉलोअर्स आहेत ते युट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत आणि आज या ठिकाणी भेटले. तुझं नाव काय?
आशीर्वाद शिंदे.
आशीर्वाद शिंदे. आणि विशाल शिंदे.
माझं नाव विशाल शिंदे.
तर मित्र छान वाटलं तुम्हाला दोघांना भेटून. तर मित्र हो, या ठिकाणी आशू सुद्धा इथना पार्टिसिपेट झाला होता या रीलमध्ये. पुढच्या वेळी अजून चांगली कामगिरी करा भावांनो आणि नंबर पटकवा. <laughs>
त्यानंतर मित्रो, आता मी आलो आहे ते म्हणजे रत्नागिरीच्या राजाच्या आगमन सोहळ्याला.